भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण म्हणत आहेत की मोदीजीमुळे आज आपण जिवंत आहोत. मला हसू येतं की भाजपाने एक नवीन अध्यक्ष निवडला, जरा हुशार असेल, पण भाजपाची जी निवडण्याची पद्धत आहे ती जास्तीत जास्त बावळटगिरी कसं करता येईल ह्याच्यावरती निवडलं जातं का, हा माझा सगळ्यात मोठा संशय जो होता तो आज सिद्ध झालेला आहे. कारण ज्या लसी तुम्ही दिलेल्या आहेत मोदीजी आणि रवींद्रजी, त्याचे तुम्ही पैसे घेतलेले देशाकडून, पण काँग्रेसने तुम्हाला 50-50 लसी दिलेल्या आहेत, त्या लसीची एकही पैसे घेतलेले नाही आणि त्याची एकही उपकाराच्या गोष्टी काँग्रेसने आजपर्यंत बोललेली नाही. जर काँग्रेसने ज्या लसी दिल्या त्या जर दिले नसत्या, तुम्ही आणि तुमच्या मोदीच्या लंगडे लुळे पांगळे जन्माला असतो आणि नशीब ह्या ठिकाणापर्यंत काँग्रेसला टीका करण्यासाठी राहिलं सुद्धा नसतो. तुम्ही ह्या देशासोबत उपकाराच्या भावना बोलू नका अजिबात, कारण ह्या देशांनी दिलेल्या टॅक्सच्या पैशातून तुमचे घरं चालतात. तुम्ही ह्या देशावर उपकाराच्या भावना बोलूच नका, कारण हा सगळा जो माज आहे तुमचा ह्या देशातील जनतेच्या कराच्या पैशामधून येणारा आहे. मग तो मोदीजीचा असो किंवा तुमचा असो, तुमच्या बापाच्या घरातले पैसे आणून तुम्ही ह्या देशाला कधीच लसी दिलेले नाहीत, लक्षात असू दे.